ही पहिली पास व्यक्ती मराठा सर्वेक्षणाचं काम करत आहे ही धक्कादायक घटना नगर जिल्ह्यातून समोर आली आहे या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे यामुळे नगरमध्ये मराठा सर्वेक्षणाचा फज्जा उडाल्याचं चित्र आहे मराठा आरक्षणावरून राज्यात रान पिटलेला असताना अशी धक्कादायक घटना समोर आल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे मराठा समाजाचं मागासलेपण शोधण्यासाठी मागासवर्गीय आयोगामार्फत राज्यात मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलंय यासाठी मनपाच्या कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्यात आले मात्र या सर्वेक्षणाच्या कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये अनेक कर्मचारी हे अशिक्षित अप्रशिक्षित असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे विशेष म्हणजे नगर जिल्ह्यात तर एक पहिली पास व्यक्ती हे सर्वेक्षण करत असल्याचं समोर आलंय या व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकं आहे तरी काय तुम्हीच पहा नमस्कार साहेब काय नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बरं कशा करता आलीत आपण मराठा सर्व सर्व साठी बर बर कुठं येत आपण का मला महानगरपालिका बर आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला काही जास्त याच्यातली माहिती नाही बरं आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय माहिती काय ते गारे आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये माहिती विचारतो नाव नंबर कार्ड बर माहिती बर बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर काय जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस म्हणजे हं इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काय तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग गेलेली आहे पण त्याच्यात आपल्याला तेवढा अनुभव नाही त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही नाही हाताळत मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं बर लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही नाही कोणतं अमूलक बर मग त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडनं काही तुमचं बघा कोणी काम बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्व्हेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे साहेब आता मला याच्यात लहान भावच नाही बर शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास पालिकेने सर्वेक्षणाची जबाबदारी अशा कर्मचाऱ्यांवर दिल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय आता यावर महापालिकेचे अधिकारी काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे